माझ्याकडे जे तीस लाख रुपये कर्ज होतं. आम्ही देवाचा भरोसा करतो, महादेवाची क- श्रद्धा आहे, देवाच्या आशीर्वादाने झालेलं आहे. माझं नाव विष्णू भीमराव भंडारे, राहणार वडवणी, जिल्हा परभणी. माझे सध्या राहण्याचे ठिकाण गंगाखेड येथे माझा कपड्याचा व्यवसाय आहे. मी ड्रीम इलेव्हन हे दोन हजार अठरापासून पाहत आहे. यामध्ये माझे लगभग नाही म्हटले तरी आतापर्यंत पाच सहा हजाराच्या पुढे गेले आहे. टीम म्हणजे मी फक्त आपला इंडिया, साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया असे मॅचेस राहतात त्यावेळेसच लावित होतो. नाही, याआधी मी भरपूर रेंज रेंजजवळ भरपूर जवळजवळ गेलो, एक हजार पाचशे या रेंजपासून गेलो, पण ही प्रथम वेळ आहे की मी हे पहिलं विनर टॉप केलं आहे. माझ्याकडे जे कर्ज होतं ते तीस लाख रुपये कर्ज होतं. हे या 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 पैशाने मी सर्व कर्ज फेडू शकतो आणि जे काही मला लोकांचे पैसे द्यायचे आहेत ते यावर मी मोकळं होऊ शकतो. जे काय रक्कम राहू शकते माझ्या पुढच्या आयुष्यासाठी खूप लाभदायक होईल. आम्ही देवाचा भरोसा करतो, महादेवाची क- श्रद्धा आहे, देवाच्या आशीर्वादाने झालेला आहे. मी आपण रोज देवाशिवाय आपण दुसरं काही करत नाही. सो आधी सुरुवात देवाची, नंतर आपल्या कामाची. मी जी हे टीम लावली होती, लास्टची पाच नंबरची जी टीम होती माझी, तेरा सेकंदानंतर मी चेंज केली आणि नंतर पाहिलं लास्टच्या तेरा बॉलमध्ये तेरा रनची आवश्यकता होती. त्यावेळेस मी विनर म्हणून एक नंबरवर होतो. त्या नंबर मी जे बॉल पाहिले, जे मॅच होणार होता पूर्ण ते पाहिला नाही. त्यावेळेस मॅच झाल्यानंतर पाहिलं की एक नंबर विनर ठरलो, त्यावेळेस खूप आनंद झाला मला हे पाहून. यावेळेस मी फक्त माझ्यासोबत जे सर होते, कपिल सर वगैरे जे सर होते, त्यांना कल्पना दिली. सरांनी सांगितलं तू आधी शांत राहा आणि हा मोबाईल बाजूला ठेव, कारण तुम्हाला काय होते होईल या खुशीमध्ये. तर जे लास्टचे जे राहिलेले होते तेरा बॉल, तुम्ही पाहू नका म्हणले. नंतर मी काय केलं, मोबाईल बंद करून ठेवला. ज्यावेळेस मला कळालं भारत इंडिया साऊथ आफ्रिका जिंकला आहे, तर असे रँकिंग पाहिली की मी एक नंबरला आलो. त्यावेळेस विजेता झालो होतो एक नंबरला मी. त्यावेळेस प्रतिक्रिया हे म्हणजे सांगू शकत नाही की मनाला विश्वासच येत नव्हता की मी एक करोड जिंकला, एक नंबर आलो, विश्वासच बसत नव्हता मनाला.